Solapur शहरातील दमाणीनगरचा एकशे तीन वर्ष जुना असलेला रेल्वे ब्रिज रविवारी पाडला जाणार असून दोन दिवसापासून त्या रेल्वे ब्रिजवरून वाहतूक बंद करण्यात आली आहे. त्यामुळे आज सकाळपासून शहरवासियांना छत्रपती संभाजी महाराज चौकापासून अवंतीनगरकडून थेट मंगळवेढा रोड इथं क्रॉसिंग असलेल्या सी एन एक्स हॉस्पिटलपर्यंत हा पर्यायी रस्ता सुरू झाला आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून या रस्त्याचं काम सुरू होतं. येस न्यूज मराठीनं वारंवार या चोपन्न मीटर रस्त्यावर प्रशासनाला जागं केलं होतं. याच अवंतीनगर या ठिकाणी रेल्वेच्या माध्यमातून महापालिकेनं वीस कोटी रुपये दिल्यानंतर रेल्वे अंडर ब्रिज उभारण्यात आले असून आजपासून या ठिकाणी शहरवासियांना ये जा करणं सुरू करण्यात आलं आहे. हाच तो अवंतीनगर येथील रेल्वे अंडर ब्रिज आणि हाच तो नवीन केलेला रस्ता. गेल्या दहा वर्षापासून हा रस्ता रखडला होता. डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये हा साठ मीटरचा दाखवण्यात आला, परत चोपन्न मीटर रस्ता करण्यात आला. प्रत्यक्षात एकवीस मीटर रस्ता आहे. दोन दिवसापूर्वी इथं सिमेंटीकरण करण्यात आलं आणि आजपासून इथून वाहतूक सुरू केली जात आहे. अजूनही अप्रोच रोड व्यवस्थित केला नाही, तसेच खड्डे तसेच मुरुम पडलेला आहे. त्यामुळे वाहनधारकांना या रस्त्यावरून ये जा करताना खूप सावधानतेनं वाहनं चालवावं लागतील. त्यामुळे आपल्याला नवीन रस्ता बऱ्याच वर्षानंतर मिळालेला आहे. चोपन्न मीटर या रस्त्यावरून आजपासून वाहतूक सुरू होत आहे. पावणे सात वाजले आहेत, तरी पण अवंतीनगर येथील रेल्वे अंडरब्रिजच्या खाली व्यवस्थित अप्रोच रोड नाही, त्यामुळे बरेच जण या ठिकाणाहून अजून तरी ये जा करत नाहीत.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.